जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ. दशक-६ देवशोधन. समास-२ ब्रम्हपावननिरूपण. श्रीराम समर्थ. एका उपदेशाची लक्षणे सायुज्य प्राप्ती होय जेणे, नाना मतांचे पेखणे कामा नये सर्वथा. आता श्री सद्गुरूंकडून प्राप्त होणाऱ्या अस्सल उपदेशाची लक्षणे ऐका. त्या उपदेशाने जीवनमुक्ती मिळाली पाहिजे. बुद्धिभेद करणाऱ्या मतांचा उपदेश मुळीच उपयोगी पडत नाही. ब्रह्मज्ञानेविन उपदेश तो म्हणे नये विशेष, धान्यविन जैसे भूस खाता नये. ज्यामध्ये ब्रह्मज्ञान सांगितले जात नाही त्या उपदेशाला काहीच किंमत नाही. धान्य न खाता जसा कोंडा खावा तसा तो उपदेश असतो. नाना कबाड बडविले ना तरी तक्रची घुसडिले अथवा धुनची सेविले सावकाश. कणसे नसलेल्या कडब्याची पिंजर ताट मळणी केली, लोणी काढल्यावर ताक घुसडत राहिले किंवा तांदूळ धुतलेले पाणी प्यायले. नाना साली भक्षिल्या अथवा चोईट्या चोखिल्या, खोबरे सांडून खादल्या नारोट्या जैशा. फळांच्या साली खाल्ल्या, उसाच्या चोरट्या चघळीत बसले, नारळातील खोबरे न खाता करवंट्या चावल्या. तैसे ब्रह्मज्ञानेविन नाना उपदेशाचा सीन, सार सांडून असार कोण शहाणा सेवी. त्याचप्रमाणे ज्यात ब्रह्मज्ञान नाही त्या उपदेशात केवळ कष्ट आहेत. कोणता शहाणा सार सोडून असार स्वीकारील? आता ब्रह्म जे का निर्गुण तेची केले निरूपण, सूचित करावे अंतःकरण श्रोतेजनी. आता निर्गुण निराकार ब्रह्माचे वर्णन करू. श्रोत्यांनी सावध अंतःकरणाने ते ऐकावे. सकळ सृष्टींची रचना ते हे पंचभौतिक जाना, परंतु हे तगेना सर्व काळ. अवाढव्य दृश्य सृष्टी विविधतेने भरलेली आहे. ती पाच महाभूतांची घडली असून निश्चितपणे नाश पावणारी आहे. त्रिकालाबाधित नाही. आदी अंती ब्रह्म निर्गुण तेची शाश्वताची खूण, येर पंचभौतिक जाण नासिवंत. प्रथमपासून शेवटपर्यंत निर्गुण ब्रह्म व्यापून राहिले आहे. तेच शाश्वत असून त्याहून वेगळे पाच महाभूतांचे घडलेले सगुण नष्ट होते. प्रथम व शेवट ही शब्दयोजना मानवी बुद्धीची आहे. ती गृहीत धरून वर्णन करावे लागते.
एरवी हे पाहता भूते देव कैसे म्हणावे त्याते, भूत म्हणता मनुष्याते विषद वाटे. निराकार ब्रह्माऐवजी दिसणारे साकार जग पाच महाभूतांनी. एरवी हे पाहता भूते देव कैसे म्हणावे त्याते, भूत म्हणता मनुष्याते विशद वाटे. निराकार ब्रह्माऐवजी दिसणारे साकार जग पाच महाभूतांचे झाले आहे. त्यात देव म्हणता येत नाही. मानवी शरीर पाच महाभूतांचे आहे असे सांगितले तर माणसाला बरे वाटत नाही, कारण त्याचे देहावर फार प्रेम असते. मा तो जगज्जनक परमात्मा त्यास आणि भूत उपमा, ज्याची कळेना महिमा ब्रह्मादिकांसी. जगाला उत्पन्न करणारा परमेश्वर माणसासारखा पाच भौतिक शरीरधारी नाही. त्याचे स्वरूप ब्रह्मदेवालाही कळत नाही, इतका तो सूक्ष्म व व्यापक आहे. भूता ऐसा जगदीश म्हणता उत्पन्न होतो दोष, या कारणे महापुरुष सर्व जाणती. विनाशी पंचमहाभूतांप्रमाणे अविनाशी परमेश्वर असतो असे म्हटले तर मूर्खपणा पदरी येतो. सद्गुरू व संतांना त्यांचे निसंदिग्ध ज्ञान असते. ते ब्रह्म व जगत यातील भेद जाणतात. पृथ्वी आप तेज वायू आकाश या सबाह्य जगदीश, पंचभूतांशी आहे नाश आत्मा अविनाश रूपी. पृथ्वी आप तेज वायू व आकाश या क्रमाने सूक्ष्म असणाऱ्या पंचमहाभूतांच्या आत व बाहेर सूक्ष्मतम आत्मा भरून आहे. महाभूतांना नाश असून आत्मा अविनाशी आहे. जे जे रूप आणि नाम तो तो अवघाची भ्रम, नामरूपातीत वर्म अनुभवे जाणावे. ज्याला ज्याला रूप व नाम असते ते सर्व दृश्य भ्रमरूप आहे. नामे व रूपे यांच्या मागे अस्तित्व, भातित्व व प्रियत्व असते. म्हणजे कोणतेही रूप असते कळते व हवेसे वाटते. रूपे हजारो असली तरी त्यांचे असणे, कळणे व हवेसे वाटणे एकच असते. हे वर्म अनुभवानेच लक्षात येते. पंचभूते आणि त्रिगुण ऐसी अष्टधा प्रकृती जाण. अष्टधान प्रकृतीस नामाभिधान.
दृश्य ऐसे: पाच महाभूते व सत्त्वादी तीन गुण अशी आठ घटकांची प्रकृती तयार होते. त्या प्रकृतीला किंवा सृष्टीला दृश्य असे म्हणतात. जे जे वेगळेपणाने जाणवते ते सर्व दृश्य या एकाच वर्गात मोडते. ते हे दृश्य नाशिवंत ऐसे वेदश्रुती बोलत. निर्गुण ब्रह्म शाश्वत जाणती ज्ञाती. हे दृश्य नाश पावणारे आहे असे वेद व उपनिषदे सांगतात. पण अरूप व अस्वंद्य ब्रह्म अविनाशी आहे हे ब्रह्मवेत्ते जाणतात. जे शस्त्रे तोडिता तुटेना, जे पावके जाळिता जळेना, कालविता कालवेना आपे करुनी. जे शस्त्राने तोडू म्हटले तर तुटत नाही, अग्नीने जाळता येत नाही व मातीप्रमाणे पाण्यात कालविता येत नाही. जे वायूचेनी उडेना, जे पडेना ना झडेना, जे घडेना ना दडेना, परब्रह्म ते. जे वाऱ्याने उडत नाही, वरून खाली पडत नाही, झिजत नाही किंवा त्यांचे अवयव वाढून जात नाही व जे कधीच लपत नाही ते परब्रह्म. शुद्ध जाणीवेच्या रूपाने सर्वांच्या ते सतत अनुभवात असते. ज्यासी वर्णची नसे, जे सर्वांहुनी अनारिसे, परंतु असतोची असे सर्व काळ. ब्रह्माला रंग नाही, ते कशात किंवा कोणात एकरूप होऊन राहत नाही. अविभक्तच भूतेषु विभक्तमिव च स्थितम. गीतेचा अध्याय 13 आणि 16 मध्ये. व तथाकथित तिन्ही काळात अबाधित असते. दिसेना तरी काय झाले, परंतु ते सर्व संचले, सूक्ष्मची कोंदाटले जेथे तेथे. ते पाच ज्ञानेंद्रिये व मनाला कळत नसले तरी ते हरवते काय? कल्पना केल्या जाणाऱ्या कोणत्याही सूक्ष्म पदार्थाहून ते सूक्ष्म आहे. जे सूक्ष्म असते ते व्यापक असल्याने सर्वत्र घनदाट भरून राहिले आहे. अणुकणांहून ते सूक्ष्म आहे. दृष्टीस लागली सवे, जे दिसेल तेही पाहावे, परंतु गुज ते जाणावे गोप्य आहे. माणसाला सहजच अशी सवय लागली आहे की जे दिसू शकते ते पाहावे, म्हणजे जे बुद्धीला कळू शकते तेच अस्तित्वात असते. परंतु बुद्धी व ज्ञानेंद्रियांना जे कळत नाही ते गुप्त ब्रह्म अनुभवण्यातच पुरुषार्थ आहे.
प्रगट ते जाणावे असार आणि गुप्त ते जाणावे सार. गुरुमुखे हा विचार उमजो लागे. जो वृत्ती ज्ञानाचा विषय असतो तो असार असतो, म्हणजे जे ज्ञानेंद्रिये व बुद्धीच्या सहाय्याने समजते ते असार असते. जे स्वसंवेद्य असते ते सार असते, म्हणजे जे अनुभवरूप असते ते सार असते. श्री गुरूंकडूनच ते रहस्य स्पष्टपणे समजून घ्यावे लागते. जे उमजेना ते उमजावे, जे दिसेना ते पाहावे, जे कळेना ते जाणावे विवेक बळे. श्री गुरूंनी समजावून सांगितलेल्या विवेकाच्या बळावर जे बुद्धीला कळत नाही त्याचा प्रत्यक्ष अनुभव घ्यावा. जे चर्मचक्षूंना दिसत नाही ते ज्ञानचक्षूंनी जणू पहावे. गुप्त तेची प्रगटवावे, असाध्य तेची साधावे, कानडेची अभ्यासावे सावकाश. धैर्याने आणि धीराने गुप्त आत्म्याचा साक्षात्कार करून घ्यावा. अशक्य वाटणारा हा साक्षात्कार अवश्य साधावा. जे घोटाळ्यात टाकणारे आहेत त्याचे यथाशास्त्र मनन करून त्याचा बुद्धीत निश्चय करावा. वेद विरची आणि शेष, जेथे शिनले निशेष, तेची साधावे विशेष परब्रह्म ते. चार वेद, चार मुखांचा ब्रह्मदेव व हजार जिव्हांचा शेष हे ज्याचे संबंधी बोलून बोलून थकले त्या अनिर्वाच्य ब्रह्माचाच अनुभव घ्यावा. तरी ते कोणी परी साधावे, त्याची बोलिले स्वभावे, अध्यात्म श्रवणे पावावे परब्रह्म ते. हा अनुभव कसा घ्यावा ते आता शास्त्रांच्या सरणीनुसार पाहू. अध्यात्मशास्त्रांच्या यथार्थ अभ्यासानेच ते परब्रह्म जाणता येते. पृथ्वी नव्हे आप नव्हे, तेज नव्हे वायू नव्हे, वर्ण व्यक्त ऐसे नव्हे अव्यक्त ते. परब्रह्म हे पृथ्वी, आप, तेज, वायू व वर्णमालेने तयार केलेले शब्द याहून वेगळे आहे. कारण ते या सर्वांप्रमाणे ज्ञानेंद्रियांनी कळणारे नाही. तयास म्हणावे देव. वरकड लोकांचा स्वभाव, जितके गाव तितुके देव. जना कारणे हे परब्रह्मच खऱ्या अर्थाने देव आहे. परंतु उथळ विचारांच्या सामान्य श्रद्धावंतांचा स्वभावच असा असतो की त्यांना आपापल्या गावात देवाच्या मूर्ती असल्याशिवाय भागत नाही. जनरीत अशीच आहे. ऐसा देवाचा निश्चय झाला.
देव निर्गुण प्रत्यया आला, आता आपणची आपला शोध घ्यावा. देव म्हणजे परब्रह्म असून तो निर्गुण निराकारवादी आहे असा परिपूर्ण निश्चय झाल्यावर त्याचा स्वतःच विवेकाच्या बळाने अनुभव घेण्याचा प्रयत्न करावा. माझे शरीर ऐसे म्हणतो तरी तो जाण देहा वेगळाची तो. मन माझे ऐसे जाणतो तरी तो मनही नव्हे. जो जीवात्मा शरीर माझे आहे असे म्हणतो तो त्या शरीराहून वेगळा असलाच पाहिजे. माझे मन म्हणणारा मनाहून भिन्न असलाच पाहिजे. पाहता देहाचा विचार अवघा तत्वांचा विस्तार. तत्वे तत्वे तत्व झाडिता सार आत्माच उरे. शरीराचे पृथक्करण केले असता पंचभूतादी तत्वांचा पसाराच त्यात आहे हे लक्षात येते. स्थूल तत्व त्यामागील सूक्ष्म तत्वात विचाराने लीन केले असता साररूप आत्माच शिल्लक राहतो. आपणाशी ठावची नाही येथे पाहणे न लगे काही. तत्वे ठाईच्या ठाई विभागून गेली. जीवात्मा हे ज्यांचे स्वरूप आहे अशा मी ने वरीलप्रमाणे पृथक्करण केल्यावर तो स्वतःच शिल्लक राहत नाही. जीवात्माचा बुद्धी व घट लीन झाल्यावर पाहणाराच उरत नाही. तत्वे जागच्या जागी लीन झाल्यावर पृथक्करण करण्यासारखे व तो ते करणारा दोन्ही लीन होतात. हा विभाग पूर्ण झाल्यावर नष्ट होतो. बांधली आहे तो गाठोडी, जो कोणी विचारे सोडी. विचार पाहता ही गाठोडी आढळेना. जोपर्यंत हे तत्वांचे बांधलेले गाठोडे अविद्येमुळे एकनिष्ठ किंवा एक जिनसी वाटते तोपर्यंतच त्याला अस्तित्व असते. पण जो विचार करून तत्वांचा निरास करतो त्याला ते कसे वाईट वाटत नाही. ते मिथ्या असल्याचा निश्चय होतो. तत्वांचे गाठोडे शरीर याचा पाहता विचार एक आत्मा निरंतर आपण नाही. शरीर हे 82 तत्वांचे गाठोडे आहे. ती तत्वे विचाराने सुटी केल्यावर ती सुटी करणारा आपण म्हणजे मी किंवा जीवात्मा लीन होऊन एकमेव भेदशून्य नित्य आत्मा उरतो. आपणासी ठावची नाही. जन्म मृत्यू कैचे काही पाहता वस्तूंचा ठाई पाप पुण्य नसे. जीवरूप मीला जर अस्तित्वच नसेल तर जन्म व मरण तर कोठून आणणार?
आत्मरूप मी निर्गुण असल्याने त्याला पापपुण्याचा स्पर्शही होत नाही. पाप पुण्य यमयातना हे निर्गुणी तो असेना, आपण तोची तरी जन्ममरणा ठाव कैचा. पाप पुण्याने मिळणारे नरक स्वर्गादी यांचा निर्गुणाशी संबंधच नाही. आत्मरूप मी निर्गुण असल्याने त्याला जन्म मरण व मरणोत्तर गती कशा मिळतील? देह बुद्धीने बांधला तो विवेक मोकळा केला, देहातीत होता पावला मोक्षपद. मी देह या भ्रमाने बद्ध झालेला विवेकाने मुक्त होतो. जिवंत असताना देह बाधित झाल्यावर जीवनमुक्ती व देहाला मरण आल्यावर देहमुक्ती लाभते. झाले जन्माचे सार्थक, निर्गुण आता आपण एक, परंतु हा विवेक पाहिलाच पाहावा. निर्गुण अजर व अमर असा अद्वितीय आत्मा मी मी आहे. हा अनुभव घेण्यात जन्माचे सार्थक आहे. हा विवेक साधकाने सतत सांभाळावा. त्याचे सतत श्रवण व मनन करून निश्चय करीत जावे. जागे होता स्वप्न सरे, विवेक पाहता दृश्य ओसरे. स्वरूपानुसंधाने तरे प्राणी मात्र. जाग येताच स्वप्नातील अनुभव नाहीसे होतात. त्याप्रमाणे अविद्येमुळे भासणारे जगतरूप स्वप्न विवेकाची जाग येताच नाहीसे होते. मी ब्रह्म आहे ह्या अनुसंधानाने जीव मुक्त होतो. आपणास निवेदावे, आपण विवेक नुरावे, आत्मनिवेदन जाणावे याचे नाव. जीवरूप मी मीचे आत्मरूप मी मध्ये विसर्जन करून जीवरूप मीचा बाध करून घ्यावा. आत्मानात्मविवेक हे त्याचे साधन आहे. यालाच आत्मनिवेदन असे म्हणतात. आधी अध्यात्म श्रवण, मग सद्गुरु पादसेवन, पुढे आत्मनिवेदन गुरुप्रसादे. प्रथम आत्मशास्त्रांचे अधिकाऱ्याच्या मुखातून श्रवण करावे. नंतर श्री गुरुचरणांची सेवा केली असता त्यांच्या प्रसादाने आत्मनिवेदन साध्य होते. आत्मनिवेदना उपरी निखळ वस्तू निरंतरी, आपण आत्मा अंतरी बोध झाला. आत्मनिवेदन साधल्यानंतर मी आत्मा हा अनुभव आला असता विमल व नित्य आत्मवस्तूंशिवाय काहीही उरत नाही.
त्या ब्रह्मबोधे ब्रह्मची झाला, संसार खेद तो उडाला, देहो प्रारब्धी टाकीला सावकाश. मी ब्रह्म असा अनुभव घेणारा ब्रह्मच होतो. दृश्य प्रपंचाचा बांध झाल्याने सुखदुःखादी द्वंद्वाचे आघात थांबतात. ज्या प्रारब्धाची तीन देहावर स्थूल सूक्ष्म कारण सत्ता चालते त्याकडे देह शांतपणे सोपवला जातो. याची म्हणिजे आत्मज्ञान, येणे पाविजे समाधान परब्रह्मी अभिन्न भक्तची झाला. आत्मज्ञान म्हणता ते हेच. परब्रह्माशी ब्रह्माने आणलेला वेगळेपणा जाणून भक्त विभक्त नसलेला होताच अखंड समाधान लाभते. आता होणार ते होये का होये नाका आणि जाणार ते जाये नाका. तुटली मनातील आशंका आत्ममृत्याची. त्यानंतर जे व्हावयाचे ते खुशाल होऊ द्या व जे जायचे ते खुशाल जाऊ द्या अशी भूमिका तयार होते. माझा जन्म झाला असून मी मरणार आहे हा भ्रम संपूर्णपणे मावळून जातो. संसारी फुंडावे चुकले, देवा भक्ता ऐक्य झाले, मुख्य देवास ओळखिले सत्संगे करुणी. जन्म मरणांच्या चक्रातून सुटका होते, कारण मुख्य ब्रह्मरूप देवास सद्गुरूंच्या सहवासात ओळखून त्यांच्याशी भक्तरूपाने ऐक्य साधले जाते. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे ब्रह्म पावन निरूपण नाम समास दुसरा. गुरु शिष्य संवादात्मक श्री दासबोध या ग्रंथातील ब्रह्म पावन निरूपण नावाचा समास दुसरा समाप्त. जय जय रघुवीर समर्थ. जय श्रीराम समर्थ.